फायनली खूप दिवसानंतर मी बाहेर जात आहे, कारण खूप दिवस झाले मी कुठे गेली नव्हते. तर आज आम्ही जात आहोत अटल बिहारी वाजपेयी या गार्डनला. हे शाहूनगरच्या जवळपास आहे गार्डन. खूप सुंदर असं गार्डन आहे. आधी तिकीट काढून घे, तिकीट असं 20 रुपये, एका माणसाला 20 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांना 10 रुपीज. तर आम्ही आत आलो आणि हे गार्डन असं वॉकिंग म्हणजे पूर्ण चालायचं गार्डन, असं ब्रिज आहे पूर्ण आणि खाली असं यांनी खूप छान असं सजवलेलं आहे. खाली झाडं वगैरे असं थीम खूप छान केलेली आहे. इथं प्लेइंग एरिया पण आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, सिसॉ वगैरे आहे. त्यानंतर मी काही फोटोशूट केले, म्हणजे फोटो वगैरे काढले. खूप छान आहे गार्डन. तुम्ही इथे राहत असाल जवळ तर नक्की एकदा व्हिजिट करा. या गार्डनच्या जवळच मागे एक महादेवाचं मंदिर पण आहे. आता श्रावण सोमवार चालू आहे. ते मंदिर पण खूप छान आहे. तुम्ही पण एकदा येऊन इथे व्हिजिट करू शकता, मंदिरात पण आणि या गार्डनला पण. आणि माझ्या इन्स्टाला मी एक माझं रील पण पोस्ट केलेली आहे, ती पण तुम्ही जाऊन चेक करू शकता. खूप छान आहे गार्डन. शिवांशला पण खूप आवडलं, तो पण खूप पळत होता. मी मागे पण आले होते या गार्डनला, खूप आधी आले होते, पण त्यानंतर आत्ता आलेली आहे. पहिलं खूप क्राऊड होता इथे, आता गर्दी कमी आहे. आणि त्यानंतर मग शिवांश झोका खेळत होता आणि त्यानंतर.